यवतमाळ नगराध्यक्ष पदासाठी यवतमाळ येथील माधुरी मडावी हे इच्छुक असल्याची चर्चा सध्या शहरात रंगली आहे. तब्बल त्र्याण्णव वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अखेर यवतमाळ नगराध्यक्ष पदासाठी अनुसूचित जमाती महिला प्रवर्गाला आरक्षण जाहीर झाले. ही ऐतिहासिक घोषणा सामाजिक न्याय आणि समाज प्रतिनिधित्वाच्या दिशेने एक भव्य पाऊल मानले जात आहे. ब्रिटिश काळात अठराशे एकोणसत्तर साली स्थापन झालेल्या यवतमाळ नगरपरिषदेच्या इतिहासात आतापर्यंत नगराध्यक्ष पदासाठी सामान्य, ओबीसी, महिला आणि अनुसूचित जाती प्रवर्गांना आरक्षण देण्यात आले होते. मात्र शहरात लक्षणीय प्रमाणात वस्ती असूनही अनुसूचित जमाती महिला प्रवर्गाला एकदाही नगराध्यक्ष पदाचे आरक्षण मिळाले नव्हते. ही बाब दीर्घकाळ अन्यायकारक, उपेक्षित मानली जात होती. ही स्थिती बदलण्यासाठी शेतकरी चळवळीचे प्राध्यापक फाटे आणि काँग्रेसचे सचिन मनवर यांनी एकत्रितपणे पुढाकार घेतला आणि दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी त्यांची इंस्टाग्राम व फेसबुक सोशल मीडियावर तसेच राज्य निवडणूक आयोगाकडे अनधिकृत यवतमाळ नगराध्यक्षपद अनुसूचित जमाती महिला प्रवर्गासाठी राखीव ठेवावी अशी मागणी केली होती. या सातत्याच्या प्रयत्नाने अखेर यश मिळाले असून राज्य निवडणूक आयोगाच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी यवतमाळ नगराध्यक्षपद अनुसूचित जमाती महिला प्रवर्गासाठी राखीव ठेवण्याची घोषणा केली आहे. नगराध्यक्षपदाची माधुरी मडावी यांचे नाव सध्या चर्चेत आहे. या आरक्षण घोषणेनंतर शहरात माधुरी मडावी यांचे नाव जनमानसात प्रचंड चर्चेत आले आहे. त्या महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस कमिटीच्या सरचिटणीस, अमरावती महानगरपालिकेच्या माजी उपायुक्त, गडचिरोली नगर परिषदेच्या माजी शिक्षण सभापती तसेच नागपूर विद्यापीठाच्या सिनेट सदस्य राहिले आहेत. यवतमाळ नगरपालिकेच्या माजी मुख्याधिकारी या नात्याने त्यांचा शहरात जुना आणि निकट संबंध राहिलेला आहे.